आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मागच्या सोमवारपासून अवैध धंद्यावर कारवाईची विशेष मोहीम आयोजित करण्यात आली होती. त्या संदर्भाने वेगवेगळ्या अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश माननीय SP सरांनी स्थानिक गुन्हे शाखेला व त्याच्या पोलीस स्टेशनला दिले होते. त्या अनुषंगाने मागच्या आठवड्यात एक लक्ष्मण गोरे नावाचा बऱ्याच दिवसापासून फरार असलेला आरोपी अटक करण्यात आला होता आणि त्याला अटक केल्यानंतर त्याच्याकडे एक पिस्टल मिळाली होती गावठी बनावटीची. त्याच माहितीनुसार त्या लिंकवरून गोपनीय माहितीद्वारे व विचारपूस चौकशी दरम्यान काही माहिती मिळाली. त्यावरून काल दिनांक 30/10/2025 रोजी वेगवेगळ्या टीम करून 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्याच्यापैकी एका आरोपीकडे 2 आणि एका आरोपीकडे 1 असे 3 गावठी पिस्टल आणि 5 राऊंड स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केले आहे. या पूर्ण वर्षात 10 महिन्यापर्यंत स्थानिक गुन्हे शाखा तसेच जालना जिल्ह्यात इतर पोलीस स्टेशन असे एकूण 28 अग्निशस्त्राच्या कारवाई झाल्या आहेत, ज्या की मागील 5 वर्षात सर्वात जास्त आहे. आरोपी एक आहे भीमा भाऊराव वाघमारे, वय 23 वर्ष, राहणार सोलगाव, तालुका जिल्हा जालना. एक आहे सुशांत उर्फ मुन्ना राजीव भुरे, राहणार कानडी वस्ती, जालना. आणि तिसरा आहे पवन विनोद स्वामी उर्फ पारसमणी, वय 26 वर्ष, राहणार चौधरीनगर, जालना. या 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 2 पिस्टल आहे, तो गुन्हा सदर बाजार येथे दाखल करण्यात आलेला आहे आणि एक पिस्टलचा पोलीस स्टेशन तालुका जालना येथे दाखल करण्यात आलेला आहे.